कार्यकर्ता जिंदाबाद,
नाही, अप्पा जिंदाबाद,
कार्यकर्ता जिंदाबाद.
हो.
मी पुन्हा एकदा सिद्ध केलं का कार्यकर्त्याच्या जीवावर आपण निवडून येऊ शकतो. कार्यकर्ते मेहनत करतात, उमेदवार निवडून येतात. माझा कार्यकर्ता हा जिंदाबाद आहे. जर मतदान यादीत घोळ आणि स्लो वोटिंग नसतं केलं, जे काही मशीन बंद पडणं, मशीन बदलणं, हे करणं, ते करणं, हे नसतं झालं ना तर 100 पार केली असती. ठीक आहे.
आप्पा, तुम्हाला हरवण्यासाठी खूप ताकद लावली विधानसभेतल्या.
नेते आले, अभिनेते आले, खोटी आश्वासनं दिली, जी कामं करायची ती केली नाही. शेवटी लोक बघतात, लोक बघतात आणि कार्यकर्ते पण पेटून उठलेले.
पुन्हा एकदा ठाकूर ठाकूर आहे हे दाखवून दिलंय.
हा,
पुन्हा ठाकूरांनी ठाकूर दाखवलंय.
ठाकूरांनी ठाकूर दाखवले म्हणण्यापेक्षा कार्यकर्त्यांनी ठाकूरांवरचं प्रेम दाखवलं. कार्यकर्त्यांनी ठाकूरांवरचं प्रेम दाखवलं.
सत्तेचा आपल्या सोबत कुठेतरी गैरवापर होत असताना दिसत होता, तरी पण काय नेमका तुमच्या तरी पण तुम्ही विजय हासिल केलाय.
1001%, 1001%. कार्यकर्ते जिंदाबाद. मी नाही विजय हासिल केला, माझा कार्यकर्ता महान आहे. मी सगळ्या कार्यकर्त्यांना डोकं लावतो पायाला. कार्यकर्ता ह्याच्यामुळे मी टिकलेला आहे आणि जिथपर्यंत कार्यकर्ते आहेत तिथपर्यंत टायगर जिंदा आहे.
पण आप्पा, काही काही ज्या आहेत, काही जागा पण आपण हरलेल्या आहेत.
महत्वाच्या जागेवर
नाही नाही, काही ठीक, मी बोललो ना, मतदानाचा घोळ, त्या मशीनचा घोळ, ठीक आहे, ठीक आहे, हरलो तिकडे हरलो, कबूल करून टाकतो. मी माझ्या हरण्याबद्दल कधी काय बोललो नाही. हरलो हरलो, ठीक आहे ना, अरे परत येऊ.
या निवडणूक.
काय दुसरं आता करावी ना टीका टिप्पणी, त्यांच्याकडे आहे काय टीका टिप्पणी करण्यापेक्षा मी माझी कामं बोलतो, माझं पाणी बोलतो, मी पास करून ठेवलेली कामं बोलतो. मी विरोधकांवर कधी टीका करत नाही, करणार नाही.
35.
काय नाही, जमिनीवर राहा, लोकांबरोबर राहा, कार्यकर्त्यांवर प्रेम करा. फोडाफोडी करत बसण्यापेक्षा, लालची देण्यापेक्षा आपण आपली कामं दाखवा ना. लोक आरामात तुम्हाला निवडून देतील. तुम्ही कार्यकर्त्यांवर प्रेम दाखवा, मतदारावर प्रेम दाखवा. इकडे तिकडे कोणाच्या तरी घरात झाकायचं बरोबर नाही.